नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रमी द्वादशी हिंदकेसरी bakasur आणि चिमण्या का एकत्र पळत नाही आणि कधी एकत्र पळणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जसं पेडगाव हिंदकेसरीचं ओपनचं आणि आदतचं मैदान पार पडलं, त्या मैदानामध्ये चिमण्या हिंदकेसरी चिमण्या दोन्ही मैदानामध्ये फायनलच्या गुलालास पात्र राहिला होता मित्रांनो. आणि त्यानंतर जी चर्चा निघाली की bakasur आणि चिमण्या कधी एकत्र पडणार, ब बरीच मोठी मोठी मैदानं पार पडली. आता निमसोड निमसोडकरांचं, दहिवाडीकरांचं अशी महाराष्ट्र केसरीची मैदानं पार पडली मित्रांनो. त्या मैदानामध्ये स सगळेजण म्हणत होते चिमण्या आणि bakasur एकत्र पडणार, कारण पेडगावचे जे मैदान पार पडलं हिंदकेसरी त्या पाय त्या मैदानाच्या मुलाखतीमध्ये चिमण्याचे मालक अमित अमित शेठ भाडळे यांनी सांगितलं होतं की चिमण्या आणि bakasur लवकरच एकत्र पडणार. पण मित्रांनो, आता सर्वांना हीच आतुरता आहे की इतक्या दिवसापासून सगळे बोलत होते की चिमण्या आणि bakasur एकत्र पडणार, पण आता कधी पडणार? तर मित्रांनो, चिम आता दहिवाडकरां दहिवाडीकरांचं जे मैदान महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं त्यानंतर चिमण्या आपल्याला कोणत्याही एका बी एकाही मैदानात पळताना दिसला नाही, कारण चिमण्या चिमण्याला थोडी दुखापत झाली होती आणि चिमण्या आतापर्यंत आरामावर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, यानंतर आपल्याला चिमण्या नक्की मैदानात पळताना दिसेल. पण मित्रांनो, bakasur आणि चिमण्या कधी एकत्र पडणार? तर मित्रांनो, अमित अमित शेठ भादळे बोलले होते की चिमण्या आणि bakasur लवकरच एकत्र पळताना दिसणार. पण मित्रांनो, आता जेही हिंदकेसरीचं जेही मोठं हिंदकेसरीचं मैदान येईल त्या मैदानामध्ये नक्की शंभर टक्के आपल्याला चिमण्या चिमण्या आणि bakasur एकत्र पळताना दिसू शकतात मित्रांनो. त्याआधीही दिसू दिसू शकतात, कारण आता चिमण्या जर लवकर बरा झाला तर नक्की एकत्र दिसू शकतात. कारण सर्व bakasur आणि चिमण्याप्रेमींची इच्छा पूर्ण कसे करण्यासाठी मोहिल शेठ असेल, संतोष मामा असेल असेल किंवा चिमण्याचे मालक असेल, हे प्रयत्न करतील की bakasur आणि चिमण्या लवकरात एकत्र यावा. पण मित्रांनो, जेही आता येईल हिंद आगामी हिंदकेसरीचं मैदान येईल त्या मैदानामध्ये bakasur आणि चिमण्या शंभर टक्के आपल्याला पळताना दिसेल. त्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.